नमस्कार मित्रांनो, बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर बघा, महाराष्ट्र स्टेट पोलीस रिक्रुटमेंट 2022-23. बघा मित्रांनो, तुम्हाला जे फॉर्म आहेत, ठीक आहे, तर ते फॉर्म संदर्भात मी माहिती देणार, कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आलेले आहेत आणि तुमची मैदानी चाचणी कधीपासून सुरुवात होणार आहे त्या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटी सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो तुम्ही आता समोर इथं बघा, इथं गट नंबर दिलेले आहेत. ठीक आहे, तर हे गट नंबर इथं बघू शकता तुम्ही, गट नंबर वगैरे SRPF गट नंबर पुणे बघू शकता. ठीक आहे, तर इथं बघू शकता जे मेल आहेत पुरुषांसाठी 26,166 अर्ज आलेले आहेत. ट्रान्सजेंडर बघू शकता, इथं पेड बघू शकता. ठीक आहे, अनपेड इथं कॅन्सलेशन ॲप्लिकेशन इथं बघू शकता. ठीक आहे, SRPF Pune बघू शकता 2 नंबरला 32,176 अर्ज आलेले आहेत टोटल. SRPF unit 18 Katol Nagpur बघू शकता 968 अर्ज आलेले आहेत. तर SRPF JR Nagpur तर 2 सर मित्रांनो इथं बघू शकता 20,452 अर्ज आलेले आहेत. ठीक आहे, तसेच मित्रांनो SRPF Daund 5 नंबरला 14,820 अर्ज आलेले आहेत. तसेच मित्रांनो बघू शकता SRPF 7 number Daund 14,271 अर्ज आलेले आहेत. तर संपूर्ण इथं माहिती देण्यात आलेली आहे, बघू शकता तुम्ही इथं. ठीक आहे, कोणत्या गट नंबरला किती अर्ज आलेले आहेत. तर SRPF JR number बघू शकता तुम्ही, गट नंबर 8 मुंबईला 44,439 एवढे अर्ज आलेले आहेत. आणि मित्रांनो कुसळगाव बघू शकता अहमदनगर, तिथं फक्त 3348 एवढे अर्ज आलेले आहेत. तर SRPF 10 number Solapur 16,495 एवढे अर्ज आलेले आहेत. SRPF गट नंबर 15 गोंदिया तर 8,827 एवढे अर्ज आलेले आहेत. तर SRPF Nagpur बघू शकता, सॉरी SRPF 16 number Kolhapur बघू शकता 11,900 एवढे अर्ज आलेले आहेत. ठीक आहे, तर मित्रांनो असं बघू शकता तुम्ही इथं संपूर्ण इथं जालना वगैरे जे दिलेले आहे, अमरावती 24,816. तर मित्रांनो संपूर्ण इथं जे युनिट आहेत तुमचे महाराष्ट्रामध्ये तेवढ्या युनिट वाईज इथं अर्ज आलेले आहेत, समोर तुम्ही इथं बघू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो इथं पेड कॅल्क्युलेशन दिलेले आहे, जे कॅन्सलेशन आहे ते दिलेले आहे. ठीक आहे, आणि मित्रांनो संपूर्ण तुमचे जे बघू शकता तुम्ही इथं, तर अर्ज संख्या इथं पण बघू शकता मित्रांनो. ठीक आहे, SRPFची ही अर्ज संख्या आहे 3,30,502 एवढे टोटल अर्ज आलेले आहेत SRPFमध्ये. तर मित्रांनो हे झालं तुमचं. तर सर्वात आता इम्पॉर्टंट पॉईंट तुमचा मैदानी चाचणी कधीपासून सुरुवात होणार आहे. ठीक आहे, मैदानी चाचणी तर मित्रांनो, साधारण माहितीनुसार 10 जूनपासून तुमची मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे बघा, तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला मित्रांनो. आपण अथेंटिक अपडेट आणत असतो, नवीन माहिती आणत असतो, म्हणजे तुम्हाला जी सत्य माहिती आहे आपण ती देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ जे तुम्ही रेग्युलर बघत चला आणि लाईक करा आणि शेअर करा आपल्या व्हिडिओला. आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बघा तर मित्रांनो, बघू शकता तुम्हाला संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.